यांच्या निकटवर्ती असलेले पवन कारवार यांच्यावर बीडमध्ये माजलगावात प्राणघातक हल्ला झाला. बीडवरून ते जालन्याला निघाले असताना हा हल्ला झाला. माजलगावच्या एका हॉटेलवरती जेवायला थांबलेले असताना जमावाने त्यांना बेदम मारहाण केली पवन कारवार यांच्या.
नाही, मला पण ते कळलं आणि आमचे जे महात्मा फुले समता परिषदेचे एक प्रमुख नेते आहेत तिथले ॲडव्होकेट सुभाष राऊत हे आणि त्यांचे जे सहकारी ते पण त्यांना भेटले. काही आर्थिक मदतसुद्धा आम्ही त्यांना पाठवलेली आहे. आणि विशेष म्हणजे जे आहे अशा रीतीच्या हल्ल्याचा मी निषेध करतो. शासनानं पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर राज्यामध्ये अनेक खून पाडले जातील जर पोलीस जर निष्क्रिय राहिले तर. आज याला मार, उद्या त्याला मार, उद्या त्याला मार, आणि मग राज्य सरकारचं नावसुद्धा त्याच्यामध्ये खराब होईल. त्यामुळे तिथले जे कोणी असतील पोलीस SP त्यांनी कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आम्ही जे आहेत आमचे मुद्दे जे आहेत आम्ही लोकांसमोर मांडतो ते आम्हाला काय वाटतं. आम्ही हायकोर्टात सुद्धा गेलेलो आहोत, कोर्टात वकील त्यांचे काम करतील, पण हातात कायदा घेऊन अशा रीतीने जर कोणी जर मारामाऱ्या करत असेल आणि लोकांना काही जीव मारण्याचा प्रयत्न करीत असतील तर पोलिसांचं हे काम आहे की त्याच्यावर कडक कारवाई करणं आणि त्यांचे जे कोणी लीडर्स आहेत त्यांनी सुद्धा या लोकांना आवरायला पाहिजे. पण त्यांचे ते लीडर्स सांगतात की जर आमच्या विरुद्ध कोण बोललं तर त्याचं अंग मोकळं करा, म्हणजे उघड उघड ते आदेशच देतात लोकांना मारा म्हणून. म्हणजे कोणी बोलायचं नाही तुमच्या विरुद्ध. का मोगलशाही, का मोगलशाहीमध्ये सुद्धा एवढी दादागिरी नव्हती राव. तर याचा बंदोबस्त जो आहे पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे. या झाल्या घटनेचा मी निषेध करतो आणि आमचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पूर्ण लक्ष जे आहे ते ते जे जखमी जे आहेत आमचे OBC कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याकडे आहे. ते सगळं बोलून झालेलं आहे. काय एका ठिकाणी ढगफुटी असते, दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो, तिथेच नेमकं जे आहे ते मापन करणारं यंत्र तुमचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टीतून आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. आम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल. काय शेवटी आम्ही जे प्रत्यक्ष पाहतो आहोत, आमचे अधिकारी पाहतात, आम्ही पाहतो आणि त्याचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आम्हाला सगळं काम करावं लागणार. वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट्स आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काम करणार आहे.
अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल, रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल, शाळेचं आहे खातं, शाळा पडलेल्या असतील, रस्ते पडलेले असतील, घरं पडलेले आहेत, हाऊसिंगवाले आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेचे अधिकारी, असे वेगवेगळे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी, मग रोगराई तिथे वाढू शकते, मग त्यासाठी परत आपला आरोग्य खातं आहे, शेती खातं अर्थातच आहे. काय तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता येईल ते ते मदत करतो. आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे, ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता, किती नुकसान झालं, ही जमीन खरडून गेलेली आहे, मग आता काय करायचं, इथे बाग होती, ही बाग किती वर्षाची होती, आता जर ती गेली बाग तर त्याला किती वर्ष आणखी लागणार, किती नुकसान आहे, या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ताबडतोब ते सरकारकडे येतात. मग राज्याचं एकूण हे करता की बा इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे, एवढे पैसे लागतील, मग ते मग राज्य सरकार येईल, केंद्र सरकार येईल, कुठून येतील, परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच. तर तूर्तच्या आता माझ्या खात्याच्या तर्फे काय, तर मग माझ्याकडे गहू तांदूळ वाटपाचं काम असतं, तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहेत तर प्रत्येक कुटुंबाला 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम, त्याचे ऑर्डर्स वगैरे जे आहे ते सगळं मी सकाळपासून दुपारपर्यंत सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल माहिती घेऊन त्या त्याप्रमाणे सगळं केलं. आणि आतापर्यंत जवळ म्हणजे दुपारपर्यंत आम्ही 26.5 मेट्रिक टन गहू, 26.5 मेट्रिक टन तांदूळ याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि आणखी अशा आधी सगळ्यांना दिलेले आहेत. आमचे जे रेशनिंग ऑफिसर आहेत ते तिथे जिथे जिथे अशा अडचणी आलेल्या आहेत, रेव्हेन्यू अधिकारी तुम्हाला सांगतील एवढी घरं एक कुटुंब आहे, त्यांना ते सगळे आपली मदत ताबडतोब द्यायची.